एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
अयोध्या येथून आलेल्या पूजित अक्षता कलश वितरण सोहळा संपन्न. 22 जानेवारी रोजी प्रत्येकाने दीपोत्सव साजरा करावा - महंत कन्हैयादास. 22 जानेवारीला प्रभू श्रीरामचंद्र अयोध्येत विराजमान होत आहेत. या ऐतिहासिक क्षणाला घरोघरी आनंद उत्सव साजरा करून दीपोत्सव साजरा करावा असे आवाहन संतोषी निर्मोही आखाड्याचे महंत कन्हैयादास गुरु वासुदेवदास गादीपती उत्तराधिकारी चिनावल यांनी अक्षता वितरण सोहळ्याप्रसंगी केले. अयोध्या नगरी येथून आलेल्या पूजित अक्षता कलश संपूर्ण नगरीत घरोघरी वितरित होण्याच्या उद्देशाने आज मलकापूर शहरातील मातृमंडळ येथे संत महंत महात्म्यांच्या उपस्थितीत या अक्षता कलशांचे वितरण करण्यात आले. अक्षता कलश भातृमंडळ येथे आणण्यात आल्यानंतर 17 डिसेंबर रोजी भातृमंडळ येथील श्रीराम मंदिरात विधिवत पूजा करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात नीता कुटेच्या गोड आवाजात प्रभू श्री रामचंद्रांच्या स्तुतिगीताने करण्यात येऊन उपस्थित महात्म्यांनी मार्गदर्शन केले व त्यानंतर पूजित अक्षतांचे संपूर्ण तालुक्यानुसार 45 भागात वितरण करण्यात आले. त्यानंतर मातृमंडळ परिसरात श्रीराम मंदिराला प्रदक्षिणा घालून टाळ मृदुंगाच्या गजरात शोभायात्रा काढण्यात आली.
इस तहसील के अक्षता कलश वितरण के लिए पधारे थे. कलश अक्षता का वितरण सभी ग्राम के सभी प्रधान को किया गया. 22 जनवरी के दिन अयोध्या जी में जो उपक्रम होने वाला है, उसी समय अपने हर गांव, हर घर में भगवान सीताराम की आरती, महापूजा और सब नगर को अयोध्या जैसा सजाया जाए, वैसे ही सब घर में रंगोली डाली जाए. भव्य और दिव्य शोभा श्री भगवान कई सालों से विराजमान हो रहे हैं. इस अवसर में दिवाली जैसा अवसर प्रदान करके दीपोत्सव मनाया जाए, भजन कीर्तन किया जाए और सभी मंदिरों में बहुत बड़ा उत्सव किया जाए. यही सभी बांधवों से नम्र निवेदन.
श्रीराम. आज खूप वर्षानंतर आपल्या अयोध्या भूमीमध्ये प्रभू रामचंद्रांची पुनश्च स्थापना होत आहे. हा सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण मलकापूर वासियांनी आज या कलश वितरणाच्या वेळेला.